नमस्कार, मी पायल जाधव, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. आज येऊ घातलेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आपल्या नागठाणे गटामध्ये अ, जे आपले भाज- भारतीय जनता पक्षाने उमेदवार उभे केलेले आहेत, ते आपले खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा भोसले, तसेच आपले कराड उत्तरचे जननायक आम- आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वामध्ये हे उमेदवार उभे केलेले आहेत. आज अतीत गणामध्ये महिला प्रतिनिधी म्हणून सुषमाताई गणेश जाधव यांची उमेदवारी पक्षाने दिलेली आहे. आज सुषमाताईंच्या बद्दल सांगायचं झालं तर आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याबरोबर गेली अनेक पंधरा ते वीस वर्ष ज्यांनी अ, राजकारणामध्ये दादांच्या खांद्याला खांदा लावून, ज्यांनी दादांच्या आमदारकीसाठी अ, शेवटच्या अ, क्षणापर्यंत अत्यंत जीवाची बाजी बाजी लावणारे आमचे गणेशदादा जाधव, ज्यांनी जिल्ह्याच्या संघटनेमध्ये आज महामंत्री म्हणून ज्यांची नियुक्ती झाली, आज त्यांच्या मागे समाजकारण असेल किंवा राजकारण असेल, त्याचा जो भक्कम पाया उभा केला तो सुषमाताईंनी केला. आणि त्यामुळं एक राजकारणामध्ये एक निष्ठावंत नाव असेल किंवा समाजकारणामध्ये दादांच्या पाठीशी उभे राहिलेले गणेश दादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आज सुषमाताईंना उमेदवारी दिली. मला असं वाटतं की हा उमेदवारीचा जो क्रायटेरिया लावला आहे तो अत्यंत योग्य पद्धतीने लावलेला आहे की राजकारणामध्ये ज्यांनी अत्यंत निष्ठेने वर्षानुवर्ष आमदारांच्या सोबत काम केलं, ज्यांनी वर्षानुवर्ष प्रामाणिकपणानं काम केलं आणि आज त्या प्रामाणिकपणाचं फळ म्हणून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अं, आदरणीय मनोजदादांच्या नेतृत्वामध्ये सुषमाताई अतिशय चांगल्या प्रकारे पंचायत समितीमध्ये काम करतील, तसेच ते महिलांच्या संघटनेमध्ये देखील मोलाची भूमिका बजावतील. त्यामुळे मी अतीत गणातील सर्व अ, मतदारांना असे आवाहन करते की की आपण सुषमाताईंच्या सुसंस्कृत आणि अ, शिक्षित अशा नेतृत्वाच्या पाठीशी आपण उभं राहावे आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करावे, एवढीच विनंती करते. धन्यवाद.